ओके ओके, मस्त. अच्छा, हा, मला सांगा, शिवाजी महाराज ओळखतात? शिवाजी महाराजांचं आईचं नाव जिजाबाई. आणि शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय? शहाजीराजे भोसले. आणि शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला होता? शिवनेरी. आणि त्यांना राजा कुठे बनवलं होतं, छत्रपती पदी?
प्रेक्षकांनो, हा वर्ग पहिला आहे.
बरोबर. कुठे? रायगडावर. झालं. मग आता मला सांगा, आता कोणता पिक्चर जोरात चालू आहे? छावा. छावा पिक्चर कोणावर आहे? बरोबर, छत्रपती संभाजी महाराजांवर. मग छत्रपती संभाजी महाराज कोण होते? छत्रपती संभाजी महाराज कोणाचा मुलगा होता? शिवाजी महाराजांचा मुलगा होता, बरोबर. हा, आता आपण दुसऱ्या विषयाकडे वळू. मला सांगा, फुलांचा राजा कोण? गुलाब. आणि राष्ट्रीय फुल कोणतं? पक्ष्यांचा राजा? गरुड. आणि राष्ट्रीय पक्षी? मोर. Very good. आणि मला सांगा, सिंह असतो? सिंह नाही म्हणायचं बरं का, लिहिताना सिंह लिहायचं, बोलताना ओके. मग ते सिंहाच्या मानेवर केस असतात, त्याला काय म्हणतात? आयाळ म्हणतात. आणि गाईच्या पिलाला वासरू, आणि गाईच्या घराला गोठा, बरोबर. आता सांगा, वाघ असतो, वाघाच्या पिलाला काय म्हणतात? कब, कब, बच्चा, बच्चा किंवा छावा, बच्चा किंवा छावा. हा, आता सांगा मला. राईट, बछडा पण म्हणतात. Very good Tejas, very good बाळा. हा, आता सांगा, मेंढीच्या पिलाला काय म्हणतात? मेंढीच्या कोकरू. काय म्हणतात? आपण त्या दिवशी वर्गात कोकरू आणलं होतं ना? कोणाच्या घरून आणलं होतं? कोणाच्या घरून आणलं होतं? शब्दाच्या घरून कोकरू आणलं होतं आपण. किती गोड होतं ना? हा. आणि आता मला सांगा, हा, कुत्रा असतो, कुत्रा, कुत्राच्या पिल्लाला काय म्हणतात? पिल्लू, बरोबर. काय म्हणतात? आणि म्हशीच्या पिलाला काय म्हणतात? रेडकू म्हणतात. समजतंय तुम्हाला हे सगळं? हा, आता बघा अजून पुन्हा, खार असते, खार, खारीची शेपटी कशी असते? नाजूक असते आणि झुपकेदार असते. कशी असते? आता आपण पाढे पाठ झालेत ना? सांगा. Very good, very good. Okay okay, आता उत्तर द्यायचे. हा हा, साहित्रिक, नवा पाचे, साता आठे, बेचोक, तीना साते, आठ आठे, आठ आठे, बरोबर 64. 10 नवे, 10 नवे, नवा आठे, चारा पंच, पाच साते आणि साता पाचे 35. 11 सक 66. 11 सक 12 त्रिक, 12 त्रिक, 12 एक 12, बरोबर. 12 त्रिक 36. 13 पाचा, व्हेरी गुड. 13 पाचा 65. समविषम संख्या. मी तुम्हाला संख्या सांगते, तुम्ही ती सम आहे का विषम आहे तेवढं सांगायचं. 132 सम का विषम? सम का? बरोबर. काय? एकक स्थानी 2 आहे. आता हे सांगा, समसंख्येच्या एकक स्थानी कोणकोणते अंक असलं म्हणजे ती समसंख्या असते? बोला. बरोबर. आता पुढची संख्या 67 सम का विषम? 67. 60 आणि 7 विषम. शेवटी एकक स्थानी कोणता अंक आला? 7 आला है ना, म्हणून विषम. 120 सम. 121 विषम ना. 121 काय? 121, 121. एकक स्थानी काय येतंय? विषम. बरोबर. हा, आता बघा स्पेलिंग विचारू थोडेसे. हा, BOOK CAT FAT MAT RAT PAT BOOK TABLE CHARE chair BLACK YELLOW PINK. कुठे pink colour? Very good, pink. Okay. हा.